नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत बुंदी, लाडूची बुंदी नाही, खारी बुंदी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेला आहे इथे अर्धी वाटी बेसन, थोडेसे शेंगदाणे, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता आहे. आणि बुंदीची तयारी होईपर्यंत आपण तेल साईडला तापत ठेवणार आहोत. तर फर्स्ट आपण काय करणार आहे, हा लसूण बारीक करून घेणार आहे, त्याच्यामध्ये ओवा घालणार आहे आणि एक चमचाभर जिरे. तर हे आपल्याला छान बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता हे असं बारीक झालंय, त्याच्यामध्ये जो ओवा आहे तो बारीक झालेला नाही आहे. तर ही जी ओवा आणि लसणाची पेस्ट आहे ती एकदम बारीक करायची आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि परत हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर आता तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट झालेली आहे ह्याची. तर आता हे जे पीठ आहे ते मी एका मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करते, म्हणजे हलवता येईल व्यवस्थित. आणि आता आपण ही आपली जी पेस्ट आहे ती ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद मिक्स करायची आणि टेस्टनुसार मीठ आणि थोडीशी रेड चिली पावडर आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यातच मी हे पाणी ॲड केलं आहे आणि याच भांड्यातलं पाणी आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे आणि पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे बॅटर बनवलं आहे ते बुंदीसाठी बनवलं आहे आणि बुंदीसाठी एकदम पातळ असं बॅटर पाहिजे जे की आपल्या झाऱ्यामधून खाली पडेल. आणि चला आता तुम्ही बघू शकता एकदम बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ते एकदम पातळ अशी. तेल एकदम मस्त असं गरम झालं आहे, याच्यामध्ये मी शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे मस्त असे तळून झालेले आहेत, त्याला काढून घेऊया आपण. तेलात मी थोडासा लसूण पण तळून घेणार आला तर लसूण पण आपला मस्त असा फ्राय झालेला आहे. आणि याच्यातच थोडे कढीपत्ते घालायचे आहेत आपल्याला. असा एक छोटा झाऱ्या घ्यायचा मस्तपैकी आणि एक पळी घेऊन या पळीने हळूहळू हे पीठ असं खाली सोडायचं. एकदम छान अशी बुंदी पडते. बघू शकता आता आपली बुंदी मस्त अशी फ्राय झाली आहे, हिला आपण काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे सगळी बुंदी आपल्याला कढईमध्ये पाडून घ्यायची आहे. एकदम क्रिस्पी अशी झालेली आहे. अशा प्रकारे आपली ही बुंदी रेडी झालेली आहे. बुंदी तर वाटत नाहीये, पापडी जास्त वाटते. तुम्ही जर विकतच्या पिठाचं हे बनवत असाल तर पीठ तुम्हाला थोडंसं घट्ट ठेवायचं आहे किंवा दाटसर म्हणता येईल. तर जा जास्त पीठ पातळ केलं तर माझ्यासारखी बुंदीऐवजी पापडी बनणार हे नक्की. खारी बुंदी रेडी झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मध्ये बिसी बिले भात खूप फेमस आहे आणि त्यावरती ही बुंदी टाकून खातात. हे जे कॉम्बिनेशन आहे ते एकदम भारी आहे. आणि हे एका काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता पंधरा ते वीस दिवसांसाठी. एवढी मोठी बरणी माझी तेवढ्या पिठामध्ये झालेली आहे रेडी. आणि आपली रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.